नमस्कार, मी वर्षा. आज मी आली आहे देहूमध्ये तुकाराम महाराजांचं मंदिर बघत आहे. खूप सुंदर आहे. तुकाराम गाथा मंदिर म्हणतात याला. इथे तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या, त्या इथं त्यांना परत मिळालेलं ठिकाण आहे, म्हणून इथं मंदिर बांधलेलं आहे. सुंदर आहेत, कोरीव काम छान केलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या ओव्या इथं लिहिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांचं तिथं कोरीव काम पण केलेलं आहे. सगळी माहिती छान आहे वाचल्यावर. आणि हे जे झाड आहे ते त्या तिथे ते महाराज तपश्चर्या करत बसायचे. त्यावेळेस खूप जंगल वगैरे असेल या साईडला, आत्ता वस्ती झालेली आहे. खूप सुंदर आहे बघण्यासारखं, एकदा नक्कीच भेट द्या. तुकाराम महाराजांनी जे कार्य केलं ते इथं सगळं लिहून ठेवलेलं आहे. तर निदान निदान आपण त्या मंदिराला भेट देऊन त्यांचा नतमस्तक व्हावं एवढी माझी खूप इच्छा होती, म्हणून मी गेले होते. ही एंट्री आहे, एंट्री मस्त सुंदर केलेली आहे आणि हे कृष्णाचं मंदिर आणि मागे तुकारामाचं मंदिर.